भिजू घातलं का मग
हो.
डब्ल्यू एम एफ का?
हा.
हा, ते बरं झालं. चोवीस तास झाले का त्याला?
हो.
ते बारा तासानंतर हलवलं होतं का व्यवस्थित?
एकदा काल संध्याकाळी.
त्याला हे द्रावण वगैरे डब्ल्यू एम एफ ते आता मध्ये फेस वगैरे आलेला आहे त्याला.
त्यासाठी हलवासाठी हे घेतलं होतं, हलवून ते काढलं होतं.
हम्म हम्म आता पहा, हे मस्त व्यवस्थित बुरशा वगैरे जे आहे आपल्या मध्ये दाखवा. आपण गुळ किती घेतला याला?
तीन.
तीन किलो.
हम्म.
ते मस्त ते सडीसाठी ना बरेचसे शेतकऱ्यांना रिझल्ट बी छान आले त्याचे.
हे पहा.
पहा, एकदम व्यवस्थित आहे, मित्रबुरशी तयार होतात त्याच्यावर. हम्म अजून चांगलं हलवून घे त्याला. आता काल किती वाजता टाकलं होतं आपण हे?
अं, साडे अकरा बारा वाजता.
अच्छा,
आता साडे अकरा बारा झालेच, चोवीस झाले.
चोवीस तास झाले आहे ना.
हम्म.
आता एकदम द्राण व्यवस्थित झालंय. गुळ तीन किलो घेतलं होतं, तीन किलो हे एकदम मस्त रिझल्ट येईल. तर मित्रांनो, हे जे आला आपण पाहतोय याच्या बाजूला जे आहे हे एवढंच फक्त जे दहा गुंठे ना, एक पाच दहा बेड आहे फक्त, ते बिगर शेणखताचं टाकलं होतं. अद्रक एकदम छान आहे मित्रांनो, पलीकडं पाहिलं ना एकदम भारी आहे, बिगर शेणखताची होती पण त्याला एकदम पिवळी पडली होती. आपण दोन फवारण्या दिल्या, एकदम हिरवीगार पण झाली. आणि एवढ्या चांगल्या प्लॉटमध्ये काय झालं, अं, विशाल झूम करून दाखवा तिकडचे प्लॉट वगैरे फोटो. तर बाबासाहेब भाऊच्या याच्यात आहे ना दोन ठिकाणी स्पॉट लागले होते सडीचे. मग आपण काय केलं, आता एवढं चांगलं दिलेलं आहे, अजून केमिकल जर रसायन दिलं <clears throat> सगळे जीवाणू रिवर्स होतील. पण डब्ल्यू एम एफ हा जो फॉर्म्युला आहे, विल्ट मॅनेजमेंट फॉर्म्युला, हे बरेच शेतकऱ्यांना आपण देतो, आपले शेतकरी सुद्धा वापरतात. याचे रिझल्ट खूप छान आलेले आहे मित्रांनो. तुम्ही सुद्धा जर तुमच्या याच्यामध्ये जर सड वगैरे असेल आणि कमी प्रमाणात असेल आणि या पित्तर पाट्याच्या अशा उन्हामध्ये केमिकल रासायनिक औषधं न सोडता डब्ल्यू एम एफ वापरलं तर तुम्हाला इतके छान रिझल्ट मिळतील मित्रांनो. आलेली सड पण थांबल आणि आलं हिरवगार सुद्धा होतं याच्यामुळं, कारण याच्यामध्ये मित्रबुरशींसोबत बायो फर्टिलायझर सुद्धा आहे, जे की Azotobacter, P S B, K S B हे जे खतांचं सुद्धा जे आहे अपटेक पिकाला वाढून देतं, त्याच्यामुळे पिकाची वाढ जी क्वालिटी पण चांगल्या पद्धतीनं सुधारल्या जाते. त्यावेळेस आपण आलो होतो ते एकदम म्हणजे खराबच राहिलं, ते शेणखत नव्हतं आणि त्या बाजूनं. आता इकडं व्यवस्थित आहे. आता बी थोडं फेरस डेफिशियन्सी वगैरे दाखवतोय. पित्तरपाट्यामध्ये काय होईल, आता थोडं अन्नद्रव्यांचं अपटेक वगैरे खालीवर झाल्यामुळे पण पानं वगैरे विशाल होईल.
अरे सफेद.
आता आपल्या शेतकऱ्यांनी ना हे जे फेरस डिफिशियन्सी दाखवतंय त्याच्यासाठी वेळेवर चांगल्या कंपनीचं जे आहे फेरस सीड आहे आपण सोडून घ्यायचंय.
टेन्शन नाही, हाईट बीट. आपला लय अनुभव चांगला होता. एक वेळेस मी एकशे बासष्ट क्विंटल अद्रक झालते आपल्या.
अ, शेतकरी बंधूंनो, हे बघा, आता आपण काय केलं, यामध्ये जी सड आहे एक दोन ठिकाणी होती, पण आपण जैविक पद्धतीनं जे सड स्टॉप ठेवलेली बघा. आता इथं वाढली बी नाही, इकडं वाढली नाही आणि इकडं वाढली नाही. फक्त कारण हे व्यवस्थित जे काळजीपूर्वक जी माहिती पूर्ण आहे त्या पद्धतीने मी ती बाटामध्ये क्वालिटी डाऊन होणार आहे, धुकं येणार आहे. त्यावेळेस काय करायचं, फवारणी व्यवस्थित घ्यायची आहे, पानाची जाडी हिरवेपणा व्यवस्थित राहील त्याची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. आणि अंदाजे कोणती रासायनिक औषधं वगैरे जे आहे, अंदाजे न घेता काळजीपूर्वक आणि जे शास्त्रीय पद्धतीने ज्या माणसाला अनुभव आहे त्यांच्याकडूनच याचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. आणि जिथं अडचण येईल तिथं आपलं सत्यम ॲग्रो तर आपल्यासोबत आहेच. धन्यवाद.